तर आज किचनची साफसफाई करायची आहे. हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आनंदाचा, भरभराटीचा तसेच स्वस्त असा जाऊ दे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर छान अशी ऊन पडलेली आहे. तर आज थोडं मला किचन वगैरे क्लीन करायचं आहे. तर ऊन छान आहे आणि आता ना काही दिवसात पावसाळा आता सुरू होऊन जाईल, तसा तर सुरू झालेला आहे, मात्र पाऊस काही असा अजून आलेला नाही आहे, ऊनच पडत आहे. तर जी पावसाळ्याच्या आधीची आपली कामे आहे तर ती आपण आता करून घेणार आहोत. तर आज मला किचन क्लीन करायचं आहे, तर चला मग. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता सकाळची कामा कामांना सुरुवात झालेली आहे माझ्या. तर आधी समोरचा पोर्च वगैरे झाडून घेतला, नंतर तिथल्या झाडांना वगैरे सगळं पाणी टाकून दिलं मी. आणि मग मागची जी झाडे आहेत तर त्यांना पाणी टाकण्यासाठीच मी इकडे आलेली आहे. तर आज ना खूप वारा पण आहे, तर सकाळपासून सारखा वारा सुरू आहे आणि झाडांना पाणी रोजच टाकावं लागतं, कारण ऊनच इतकं पडतं आहे, कधी कधी तर दोन वेळेसही टाकावं लागतं. तर इकडे मी नाश्त्यामध्ये ना आज फोडणीच्या शेवळ्या केलेल्या होत्या. तर आज थोडी मुलांची बाहेर जायची तयारी आहे. बाहेर म्हणजे सक्षमची ॲडमिशन करायची आहे, तर तो इकडे रेडी झालेला आहे. तर तो त्याच्या पप्पासोबत ॲडमिशन करण्याकरिता चाललेला आहे.
मम्मी रुमाल
घेतला नाही का तू? तर रिझल्ट लागल्यानंतर याआधी आम्ही मी आणि हे आम्ही दोघंही कॉलेज वगैरे बघून आलो होतो, सगळी माहिती वगैरे काढून आलो होतो. तर आज ते सक्षमला घेऊन ॲडमिशन करण्याकरिता चालले होते. तर आणि अपेक्षाची शाळेचे बुक्स आज मिळणार आहे, तर तिलाही त्यांना न्यायचं आहे शाळेमध्ये. नंतर मी आपल्या किचनच्या कामाला लागली होती. तर आज ना मला थोडी किचनची क्लीनिंग करायची होती, तर त्यासाठीच मग मी सज्जावरचे सगळे ना मोठे डबे वगैरे काढून घेतले आधी. आणि मग त्याच्यामध्ये असलेले सगळे वाळवणीचे जे पदार्थ भरलेले होते ते सगळे मोठ्या भांड्यांमध्ये वगैरे काढून घेतले. आणि वाळवणीच्या पदार्थांना सगळ्याला मी छान ऊन दाखवून घेणार आहे.
आणि तेवढ्यामध्ये ना मग सक्षमही आला होता कॉलेजमधून आणि मग हे परत अपेक्षाला घेऊन गेले शाळेमध्ये, कारण आज तिच्याही शाळेच्या बुक्स वगैरे मिळणार होत्या आणि शाळेतनं मॅसेज आलेला होता, म्हणजे प्रत्येक क्लासेसनुसार डेट दिलेली असते तर त्याच दिवशी जावं लागते. तर तिला आजची डेट दिलेली होती, तर मग आज ते घेऊन गेले बुक्स आणायला.
आणले का गं बुक्स पूर्ण? अशा पिशव्या दिल्या का? नाही तर कॅरी बॅग देते ना शाळेमध्ये.
तर अपेक्षा बुक्स घेऊन आली होती शाळेतून आणि आल्या आल्या बघा दोघांची मस्ती सुरू होती इथे. आणि मग सक्षम सगळे बुक्स तिचे काढून बसला होता बघण्यासाठी की काय आहे, काय मिळालेलं आहे तिला म्हणून.
आणि का पेन पेन्सिल वगैरे तर नाही घेतलं ना?
तर तेच तो बघत होता सगळं.
ड्रॉइंग बुक वगैरे आहे काय त्याच्यात?
ड्रॉइंग बुक बी एवढी चांगली दिली कितीच्या सांगू.
हो.
पेपरही चांगला आहे ना ते.
छान पेपर चांगला आहे ना?
तर अपेक्षा बुक्स वगैरे घेऊन आली होती आणि मीही ते थोडंसं बघत बसली होती, कारण आपल्यालाही थोडीशी एक्साइटमेंट असते, कारण नवीन नवीन आता बुक्स वगैरे आलेल्या असतात, तर छान वाटतं ते बघायला, कसे आहे काय आहे म्हणून. ते सगळे बघितले मी आणि त्याच्यानंतर मग ना पुढची जी माझी क्लिनिंग होती ते सगळे कामाला लागली मी. तर सगळे भांडे वगैरे डबे वगैरे रिकामे करून घेतले मी. त्यातले सगळे वाळवणीचे पदार्थ इकडे मी छान ऊन दाखवण्याकरिता बाहेर ठेवून दिले होते, कारण आता ना पावसाळा सुरू झाला एकदा की मग हे काही बाहेर काढायला मिळत नाही, कारण पावसाळ्यात जर आपण हे पदार्थ बाहेर काढले असे वाळवले वगैरे तर फुलिजण्याची शक्यता असते, कारण पावसाळ्यात जशी पाहिजे तशी कडक ऊन नसते, वातावरणामध्ये मॉइश्चर असतं. त्याच्यामुळे म्हटलं चला आता छान ऊन आहे तर सगळी साफसफाई घरातली करून घ्यावी म्हणून आज सगळं मी हे क्लिनिंग वगैरे काढली होती. तर स्टीलचे वगैरे सगळे डबे घासून झाले माझे आधी आणि आता मी हे प्लास्टिकच्या सगळ्या बरण्या घासायला घेतल्या होत्या. तर प्लास्टिकच्या बरण्या मी थोडा कोमट पाणी करते आणि त्याच्यामध्ये थोडं सर्फ टाकून घासत असते, म्हणजे त्याच्यावर असणारा जो चिकटावा असतो, कारण किचनमध्ये आपण सगळ्या भाज्यांना वगैरे फोडण्या घालतो तर त्याचा तेलकटपणा सगळ्या ह्या बरण्यांवर जात असतो आणि त्याच्यावर मग सगळी धूळ बसत असते. त्याच्यामुळे ते थोडं कोमट पाणी केलं आणि त्याच्यामध्ये सर्फ टाकून जर घासलं तर त्याचा तेलकटपणा लवकर म्हणजे इझिली निघून जातो, जास्त त्रास होत नाही घासायला वगैरे. आणि सगळं मग डबे वगैरे घासून झाले माझे. त्यानंतर मग मी स्वयंपाकाच्या तयारीला लागले, कारण अजून बाकीची क्लिनिंग होती माझी व्हायची, पण मी म्हटलं आधी स्वयंपाक करून घेते, कारण मुलं वगैरे पण आली होती, मग त्यांनाही भूक वगैरे लागेल, मग हातातलं अजून परत काम सोडा आणि लागा, त्याच्यापेक्षा म्हटलं की आता अर्ध झालेलं आहे तर आधी स्वयंपाक वगैरे करून घेते आणि नंतर मग बाकीचं करते. तर मग मी कुकर वगैरे लावून घेतला आणि मग ना इकडे मी भेंडीची भाजी करायला घेतली, तर त्यासाठी भेंडी वगैरे मी चिरून घेतली आणि मग भाजीला फोडणी घातली. तर अगदी सिंपल पद्धतीनेच मी भेंडीची भाजी केली होती. वरण भाताचा कुकर लावून दिला होता, एकीकडे भाजी शिजत होती.
आणि चपात्यांसाठी पीठ मी आधीच मळून ठेवलेलं होतं आणि नंतर शेवटी मग मी चपात्या करायला घेतल्या. थोडं आधी पीठ भिजवून ठेवलं की चपात्या छान नरम होतात आणि छान फुगतातही. तर चपात्या वगैरे सगळा स्वयंपाक माझा झाला होता. आणि नंतर मग गॅस ओट्यावरील ना ही कॉर्नर रॅक होती, तर तीच रिकामी केली मी आणि ती घासायला घेतली, कारण ती ओट्यावरच राहते ना. तर भाज्यांच्या फोडण्याचा वगैरे सगळा तेलकटपणा त्याच्यावर बसतो, कुकरची वाफ वगैरे जाते, त्याच्यामुळे लवकर त्याच्यावर धूळ पकडते, म्हणून ती पण मी रॅक सॉरी कॉर्नर रॅक घासून घेतली. आणि नंतर ना ही मोठी जी रॅक होती ना तीही मला रिकामी करायची होती, तर कारण ती पण घासायची आहे आणि रॅकमध्ये असलेल्या सगळ्या बरण्याही घासायच्या होत्या, कारण किराणा आणून ठेवलेला होता, मात्र मी किराणा भरलेला नव्हता, कारण मला आधी सगळं किचन क्लीन करून घ्यायचं होतं. हा आधीचाच आहे, थोडा थोडा शिल्लक असलेला जो किराणा आहे तो, आणि हा तो भरायचा होता. मात्र सगळं मी म्हटलं की आधी मी पूर्ण घासून घेते आणि त्याच्यानंतरच मग एकत्र किराणा सगळा भरेल, म्हणून काही भरला नव्हता. आणि नंतर सगळ्या काचेच्या बरण्या वगैरे रिकाम्या केल्या आणि त्या घासायला घेतल्या मी. तर काचेच्या बरण्या न घासताना ज्या लांब साईजच्या असतात तर त्याच्यामध्ये हात जात नाही घासताना आतमध्ये, तर मग ना मी काय करते की घासणी त्याच्यामध्ये टाकून एक तर काडीनी त्याला फिरवते किंवा मग ब्रश वगैरे असेल तर त्याच्यानी असं फिरवते, म्हणजे ते आतमधूनही घासल्या जाते, कारण हात तर आतमध्ये जात नाही, त्याच्यामुळे तो भाग ना घासता येत नाही. तर या पद्धतीने मी घासत असते. तर नंतर सगळ्या बॉटल वगैरे मी घरातच घासून घेतल्या बेसिंकमध्ये, कारण काचेच्या बरण्या होत्या, काय आता बाहेर वगैरे नेत बसू म्हटलं, इथल्या इथे होऊन जातात, कारण टोपल्यातच ठेवायच्या होत्या मला त्या धुवून. आता मोठे डबे मी बाहेर नेले घासायला, कारण ना मग ते तिथे ठेवायला वगैरे मला म्हणजे बरे पडतात भिंतीवर घासले की, आणि छान ऊन लागते आणि वाळून जातात. आणि मग हे टोपलं तर मी बाहेर ठेवणारच काचेच्या बरण्यांचं. आणि मग भांड्याची रॅकही बाहेर काढली मी, तिलाही छान घासून पाण्याने मी स्वच्छ करून घेतली छान. आणि नंतर ना बघा किती वारा सुटलेला आहे, आणि आज ना सकाळपासूनच वारा होता. तर संपूर्ण क्लिनिंग करता करता मला दुपारच झाली होती. त्यानंतर मग झाडू पोछा वगैरे करून घेतला घरातला, आणि नंतर मग आंघोळ आणि जेवण वगैरे झालं, तर उशीरच झाला होता. तर मग संध्याकाळी ना सगळ्या भरण्या वगैरे मी भरून घेतल्या, डबे वगैरे ठेवून दिले होते सज्जावर मी, आणि सगळ्या भरण्याही जागच्या जागी मी लावून घेतल्या. आणि चला मग असा होता माझा आजचा Vlog, आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा Vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय.